आग सांभाळ घसरल पाय ग, है ना, आणि होईल तुझं धोक्याचं आई ग. मग शंभाल शैला या लग्नाच्या ताईला घोटाळा करायचा नाही ग. वा बघा, गाणं लिहिलं मला काय लिहिलं बघा, त्याला काय शब्द सुचतात म्हणून म्हणायचं बुवा. बघा मित्रांनो, एक विषय एक मुखडा आणि एक अंतऱ्यामध्ये विषय संपवतो म्हणून म्हणायचंय की माझा विषय जुनाच हाय र, सांग तुला तो जमल काय र. वा आज तुम नये हो पण माझा विषय जुनाच आहे म्हणून म्हणतोय की माझा विषय जुनाच हाय र, मग सांग तुला तो जमल काय र. मग भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी, बघा बुवा, आर भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी तो अजून फोडलेला नाही रे. वा अगदी या कोकणातील दिग्गज तुरेवाल्यांसमोर हा विषय दिलाय, अजून माझ्या विषयाचं उत्तर कुणाला भेटले नाही बुवा. पण जर तुम्ही, कारण बुवांचे वडील आज तुमच्या आमच्यातून निघून गेलेत, आदरणीय स्वर्गीय दत्ताजी गराडे माऊलींसाठी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. तुम्ही बुवा त्यांचे शिष्य आहात, त्याच्यामुळे शास्त्राचा बुवा तुमचा अभ्यास निश्चित असणार आहे. जर माझ्या विषयाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर बुवा निश्चित माझ्या विषयाला हात घाला. पण जर बुवा वडाची साल जर वांग्याला लावून गेलो, हा तुमचा गेमच कसा करतो बघा दुसऱ्या बारीत. म्हणून म्हणायचंय माझा विषय जुनाच हाय र, सांग तुला तो जमल काय र. विषय जुनाच हाय र, तुला तो जमल काय र. अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्याने अजून फोडलेला नाही र. भल्या भल्या अशा तुरेवाल्याने अजून फोडलेला नाही र. ए बुवा, माझा विषय जुनाच हाय र, तुला तो जमल काय र. विषय जुनाच हाय र, सांग तुला तो जमल काय र. अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्याने अजून फोडलेला नाही र. तुम्ही आहात पंडित ज्ञानी, आता सांगा खरं, या उत्तर या प्रश्नाचा डाव करा सर. बघा बुवा, ज्ञानी वाचक आहात, चांगल्या घराण्यातले आहात, जर माझ्या विषयाचा पुरावा असेल तर निश्चित बुवा माझ्या विषयाला हात घाला. आणि आज जर बुवा माझ्या विषयाचं उत्तर माझ्या ग्रंथानुसार, माझ्या पुराव्यानुसार जर तंतोतंत दिलं बुवा, तर आज या रंगमंचावरती बुवा तुमचा सत्कार करेल. म्हणून म्हणायचंय, तुम्ही आहात पंडित ज्ञानी, आता सांगा खरं, द्या उत्तर या प्रश्नाचा डाव करा सर. होय, हे उत्तर शास्त्रात हाय र, ग्रंथ वाचायाची करा घाई र. ये उत्तर शास्त्रात हाय र, ग्रंथ वाचायाची करा घाई र. आर भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे. भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे, नाही रे. हो, माझा विषय जुनाच हाय र, तुला जो जमल काय र. ये विषय जुनाच हाय र, सांग तुला जो जमल काय र. ये भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे. अरे मग भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अरे बुवा अजून फोडलेला नाही रे.